संकट कधीतरी संपते, पण हिंमत पुरून उरते. अशाच प्रकारची वेळ आता शेतीला जोडव्यवसाय असलेल्या कुक्कुटपालन व्यवसायावर आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील मुरुंबा गावात शेकडो कोंबड्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाला आहे असे निष्पन्न झाले आहे. आधी कोरोनामुळे कोलमडून गेलेले कुक्कुटपालन हा व्यवसाय नव्याने पूर्वपदावर येत असतानाच आता बर्ड फ्लूचे नवीन संकट महाराष्ट्रावर ओढावलेले आहे. मुळात बर्ड फ्लूचे संकट आहे तरी काय व बर्ड फ्लू होतो कशामुळे? तर परदेशातील जे मायग्रेट नावाचे पक्षी हे डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान भारतामध्ये येत असतात, त्यामुळे इकडच्या पक्ष्यांवर त्यांचा जास्त परिणाम होतो आणि प्रादुर्भाव वाढतो. बर्ड फ्लू हा रोग गावामध्ये पसरू नये म्हणून गाव पातळीवर सुद्धा लसीकरण ही योजना राबवली जात आहे. तर जाणून घेऊया हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील शिरला गावातील हा कुक्कुटपालन व्यवसायाचा स्पेशल रिपोर्ट. आपल्यासोबत हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील शिरला येथील कुक्कुटपालन व्यवसाय करणाऱ्या महिला शीतल आघाडे आहेत. त्यांना विचारूया, अ, ते कुक्कुटपालन व्यवसाय करताना किंवा पोल्ट्री फार्म चालवताना कशा प्रकारे कोंबड्यांचे संरक्षण करतात, कशा प्रकारे उपाययोजना करतात, काय खबरदारी घेतात आणि यापुढे त्या कशा कोंबड्यांची खबरदारी घेणार आहेत, काय उपाययोजना करणार, आपण त्यांना विचारणार आहोत. मॅम, तुम्ही कुक्कुटपालनाचा व्यवसाय करता, तर काय तुम्ही कसं म्हणजे रोजचं रुटीन काय असते तुमचं? आता बर्ड फ्लूची साथ आलेली आहे, तुम्हाला काय वाटते, कशी तुम्ही खबरदारी घेणार आहात, काय उपाययोजना करणार आहात, थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही त्याची जास्तीत जास्त काळजी घेतल्या जाते आणि यानंतर त्याची जास्तीत जास्त काळजी घेतल्याच्यानंतर जर असं थोडंही जाणवलं की त्यांच्यामध्ये एखादं असं रोगीट आहे, त्याला काहीतरी बाधा झालेली आहे, तर त्याला लगेच अलग करून ठेवण्यात येईल आणि त्याला वेळच्या वेळी त्या पाणी पुरवठा आणि चारा व्यवस्थित करतो आणि पाणी त्याला नेमकी औषधं औषधं टाकूनच असते आणि त्याच्यानंतर अ, त्याला लस वेळेवर दिल्या जाते.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
त्यामुळे त्याचं काही तेवढं रोगाचा आणखी काही प्रसार आमच्यामध्ये नाही.
अच्छा, तुमच्यापर्यंत हा ही न्यूज आली की नाही की तुम्ही गाव पातळीवर राहता की महाराष्ट्रामध्ये बर्ड फ्लूची साथ आलेली आहे आणि तुम्ही कुक्कुटपालनाचा व्यवसाय करता, तुमच्यापर्यंत ही न्यूज कधी पोहोचली? काय
आमच्यापर्यंत ही न्यूज थोड्या दिवसापूर्वीच पोहोचली, आता चार पाच दिवस झाले आणि त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त काळजी याची घेतली जाते.
पोहोचली? हम्म. हम्म.
आणि हा रोग आमच्या अ, ह्याच्या कुक्कुटपालनावर पसरू नये यासाठी आम्ही जास्तीत जास्त त्याची काळजी घेतल्या जाते.
हां. अच्छा. अ, तर काय तुमचं रुटीन काय असते रोजचं? कोंबड्यांना आहार वगैरे देण्याचं रुटीन काय असते तुमचं रोजचं? का कशा प्रकारे तुम्ही कोंबड्यांना आहार देता, काय काळजी घेता, हात वगैरे लागू नये यासाठी काय खबरदारी घेता, थोडी बहुत थोडी सांगा माहिती.
आम्ही त्याच्यासाठी आम्ही सकाळी-सकाळी जेव्हा त्यांना ज- चारा पाणी ठेवतो त्यावेळेस अ, अ, तोंडाला मास्क बांधल्या जाते आणि मास्क बांधूनच आणि पायामध्ये पण अ, शूज घातले जातात आणि शूज घालून मा मास्क बांधूनच त्याच्याजवळ जा गेलं जातं आणि गेल्याच्यानंतर त्याला पाणी ही औषध घालून टाकलं जातं आणि ती भांडी स्वच्छ धुवून घ्यावं लागते आणि नंतरच त्याला पाणी ठेवलं जातं.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. अ, रो हम्म, हम्म, हम्म. अच्छा, लसीकरण म्हणजे रोज डोस दिला जातो का त्यांना, का आठवड्याला?
नाही, त्याला आठ दिवसाला डोस दिला जातो.
आठ दिवसा दिवसाला डोस दिला जातो.
हां, हां.
अच्छा. तर अ, एकंदरीत पाहता गाव पातळीवर सुद्धा आता बर्ड फ्लू संदर्भात जागरूकता निर्माण झालेली आहे आणि बर्ड फ्लू हा पसरू नये यासाठी खबरदारी यो अ, खबरदारी घेण्यात येत आहे. लसीकरण अ, योजना रा लसीकरणाची अ, र- लसीकरण योजना राबवल्याचा प्र राबवण्याचा प्रयत्न गावकरी मंडळीसुद्धा करत आहेत आणि गावकरी जागरूक झालेले आहेत का तर हा बर्ड फ्लू रोग आम अ, जा- जास्त कोंबड्यावर पसरू नये आणि अ, जास्त पशु याच पशु याच्या पक्षी याच्यामध्ये मृत होऊ नये.
कॅमेरामन ज्ञानेश्वर खराटेसह मी Dinesh Kulkarni, Yuvarajya news live, Aundha Nagnath.